सांगली पाठोपाठ bhiwandi लोकसभेची जागा महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरताना दिसतीये. भिवंडीच्या जागेवर काँग्रेस तसंच शरद पवार यांच्या पक्षानं सुद्धा आपला दावा ठोकलाय. त्यामुळे भिवंडीचा निर्णय घेताना महाविकास आघाडीच्या नेत्यांची आता कसोटी लागणार असल्याचंच दिसतंय. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये लोकसभेच्या जागांवरनं मतभेद काही लपून राहिलेले नाहीत. सांगली लोकसभेच्या जागेवरनं काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातला वाद आता दिल्ली दरबारी पोहोचलाय. काँग्रेस सांगलीची जागा सोडायला तयार नाही, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या जागेवर चंद्रहार पाटलांची उमेदवार म्हणून घोषित करत काँग्रेसवर कुरघोडी केलेली आहे. त्यातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी bhiwandi जागेवर दावा ठोकलाय.
नहीं, कहाँ bhiwandi में कहाँ मैत्रीपूर्ण लड़ाई की बात कर रहे हैं आप? नई बात शुरू मत करो. bhiwandi हमारी है और हमारी रहेगी.
भिवंडीची जागा मिळाल्यास ईशान्य मुंबईच्या जागेवरचा दावा मागे घेण्याची तयारी शरद पवारांच्या पक्षानं दाखवलेली आहे. कारण इकडे ईशान्य मुंबईच्या जागेवर संजय दीना पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करत ठाकरेंच्या पक्षानं काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची कोंडी केली आहे. त्यामुळेच जयंत पाटील भिवंडीच्या जागेसाठी आग्रही आहेत. इकडे प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा महाविकास आघाडीची साथ सोडलेली आहे.
प्रयत्न करत होतो की यांची महाविकास आघाडी होती त्याच्या माध्यमातून उभा राहावा, पण त्याच्यामध्ये असणारं बटन if जे होतं ते बटन if आम्हाला बाजूला करायचं आहे आणि जे आले पाहिजे त्यांना घेऊन आम्ही असं उभं करत आहोत.
महाविकास आघाडीतल्या जागांचा तिढा आता दिल्लीमध्ये पोहोचला असून पक्षश्रेष्ठी घेतील तो निर्णय मान्य असल्याचं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं. या पार्श्वभूमीवर 3 एप्रिलला शरद पवार, उद्धव ठाकरे दिल्लीला जाणार असून तिथं काँग्रेसच्या हायकमांडसमोर या जागांचा निवाडा होणार आहे. त्यामुळे हे तीनही मित्रपक्ष लोकसभेच्या जागांवरून निर्वाणीचा निर्णय घेतात की मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय निवडतात हे 3 एप्रिललाच स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रणाली कापसे, news18 lokmat, Mumbai.